अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्यशाली बाळ फक्त तूच आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. हो बाळा, आमची अशी आज्ञा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने ऐकून घ्यावा. कारण बाळा, या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे, तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. कारण तुझ्या आयुष्यामध्ये या संदेशामार्फत असे काही अद्भुत चमत्कार घडणार आहेत ज्याची तू याआधी कधीही कल्पना केली नसेल. हो बाळा, जो आमच्यावरती विश्वास ठेवतो त्याला कधीही कोणाचे पाय पकडण्याची गरज नाही. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या बाळाने आमची खूप निरपेक्ष भक्ती केली आहे आणि म्हणूनच या संदेशामार्फत ही स्वामी माऊली तुझ्या समोर तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच आली आहे. तेव्हा बाळा, तुझा विश्वास आमच्यावरचा कधीही डगमगू देऊ नको. जीवनात तुझ्या कोणत्याही वाईट गोष्टीवरती तू दुःख करून घेऊ नको. मग तुला यातना देणारे, तुला दुःख देणारे तुझेच जवळचेच लोक असू दे, तुझे काही शत्रू असू दे, किंवा तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःखद घटना झाल्या असतील त्या असू दे, कोणत्याही गोष्टीचा तुझ्या मनावरती नकारात्मक परिणाम होऊ देऊ नको. कारण बाळा, जर तुमच्या मनामध्ये हे सतत नकारात्मक विचार चालू असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला प्राप्त करायचे आहे त्यापासून तुम्ही खूप वंचित राहाल. म्हणूनच निशंक मनाने आता सर्व काही मनातील जे काही नकारात्मक विचार आहेत, ज्या काही भूतकाळातील कटू आठवणी आहेत, या सर्वांना या सर्वांमधून बाहेर पड आणि एक नवीन भविष्य तुझे समोर वाट पाहत आहे. बाळा, आता तुला काहीतरी तुझ्या आयुष्यामध्ये एक असे व्यक्तिमत्व घडवायचे आहे जे आ ज्या याआधी तू खूप प्रयत्न करूनही तुला त्यामध्ये यश प्राप्त नाही झाले. बाळा, कुठल्याही गोष्टीचा जास्त विचार करत राहू नको, कारण जेव्हा जेव्हा जास्त वि नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येतात तशाच तुमच्या आयुष्यामध्ये क्रिया घडत असतात. म्हणूनच आता सर्व काही विसरून एक नवीन आयुष्याला सुरुवात करण्याची वेळ आली आहे. हो बाळा, काही चांगले कर्म करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा उठ, विचार करत राहू नको आणि तुझ्यासमोर हा दिव्य संदेश जर आला आहे त्याचा मनाने स्वीकार करून तुझ्या आयुष्याचे सोने करून घ्यायला तयार हो.
बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार, खूप मोठा बदल असा काही होणार आहे ज्याची तू आजपर्यंत कल्पना देखील केली नसेल. बाळा, दुःख समाप्तीची वेळ आली आहे. तुझ्या पाठीमागील जे काही पनवती आहे, संकटे आहेत, या सर्वांची समाप्तीची वेळ आली आहे. आता आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या वाट्याला येणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझे जवळचेच लोक तुझा विश्वासघात करतात, त्या शत्रूने तुझा आजपर्यंत जो विश्वासघात करून तुला खूप काही त्रास दिला आहे, बाळा, आता वेळ आहे सावध होण्याची. आता वेळ आहे या लोकांवरती डोळे बंद करून विश्वास न ठेवण्याची. कारण आजपर्यंत खूप काही नुकसान करून घेतले आहेस आणि खूप काही आयुष्यामध्ये खूप काही कार्यांपासून वंचित झाला आहेस, पण यापुढे नाही. यापुढे सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून योग्य ते मार्ग निवडून आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला घ्या आणि अशक्य ते शक्य सर्व काही करून दाखवा. हो बाळा, कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये ही ब्रह्मांडाची शक्ती आणि तिचे आशीर्वाद कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, निशंक मनाने सर्व काही कार्यास सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. माझे निरंतर आशीर्वाद आणि प्रेम सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू माझी निरंतर भक्ती करत आहेस, माझे निरंतर नामस्मरण करत आहेस, तर तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक दुःखातून तुला कुठलाही मार्ग हा योग्य तो मिळणारच. हो बाळा, विश्वास आहे ना? मग डगमगू नको, भिवू नको. बाळा, जेव्हा आपण कोणासाठी तरी काहीतरी चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असते, याचे स्मरण ठेवा. कारण हाच तर निसर्गाचा नियम आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना काहीतरी चांगले द्याल तेव्हा दुप्पट पटीने तुमच्याजवळ ते चांगल्या रीतीनेच येत असते. मग ते एखादे कार्य असो, एखाद्याला साथ देणे असो, एखाद्याची संकटात मदत करणे असो. हो बाळा, जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुम्हाला चांगल्या रीतीने परत मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्यावरती कुठलीही बिकट परिस्थिती येवो, कितीही मोठा काळ येवो, तेव्हा तुमच्या मनाला एकच ठणकावून सांगा की ही वेळही निघून जाईल आणि माझ्या स्वामी माऊलींच्या कृपेने माझ्या आयुष्यातील सर्व काही घटना चांगल्या घडतील. माझे आयुष्य स्वामी माऊलींच्या कृपेने आणि आशीर्वादाने चांगले घडणार आहे.
स्वामी म्हणतात, आता यापुढे कुठल्याही लोकांवरती आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही तुझ्या सोबत आहोत तोपर्यंत तुमचे कोणीही काहीही वाकडे करू शकणार नाही. हो बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश शांतपणे ऐकून तर पहा. तुझे सर्व दुःख सुखात बदलून नाही गेले तर सांग. म्हणूनच आम्ही वारंवार तुला सांगत असतो की योगायोग समज आणि तुझ्या आयुष्यात जो काही हा सुंदर मार्गदर्शन आले आहे त्याचा स्वीकार करून शांत मनाने ऐकून तर पहा. आयुष्यात कधीही कुठल्याही वाईट दिवसांना जर सामोरे गेलात तर एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की वाईट दिवस काहीतरी आपल्याला असे काही शिकवण्यासाठी येतात ज्यामधून आपल्याला खूप सारे धडे मिळत असतात. हो बाळा, म्हणूनच हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर तुमच्या नशिबालाही झुकावे लागेल. तुमचे शत्रूही तुमच्यासमोर झुकतील, हात जोडतील आणि त्यांच्या केलेल्या कर्माची माफी मागतील. हो बाळा, म्हणूनच चिंता नको. आता या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील सर्व चिंता ते दुःख आम्ही काढून घेतले आहे. आता काहीही करून तुझ्या नशिबात जे काही आम्ही समोर ठेवले आहे त्याचा स्वीकार कर आनंदाने आणि मग पहा तुझ्या आयुष्यातील होणारा बदल. मग पहा आमच्या चमत्काराने तुझे आयुष्य किती सुंदर होणार आहे. हो बाळा, जे तुझ्या मनात आहे आता ते सर्व काही तुला प्राप्त होण्याची वेळ आली आहे. तेव्हा दुर्लक्ष करू नको, वेळ जाऊन देऊ नको आणि हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आपले यश आपल्या मेहनतीवर, कष्टावर, जिद्दीवर अवलंबून असते. म्हणूनच कष्ट करायला कधीही मागे पुढे पाहू नका, कारण निरंतर कष्ट जो करत असतो त्यालाच ते काही भरघोस यश प्राप्त होत असते. आणि प्रयत्नांती परमेश्वर असतो याचेही स्मरण तुम्ही वेळोवेळी ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत जे काही घडले आहे ते तुमच्या भल्यासाठीच घडले आहे असे म्हणा आणि पुढे चला. झालेल्या गोष्टींचा जास्त विचार करत राहू नका आणि तोच तोच विचार मनामध्ये ठेवल्यामुळे नकारात्मक विचार मनात यायला वेळ लागत नाही. बाळा, आता चिंता करू नको. आता जर ही स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे तर तुला घाबरण्याचे काय कारण? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास तुमच्यावरती आहे अशी कमेंट करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी खूप भाग्यशाली दिवस आहे. हो, आज रविवार हा संपण्याआधी तुझ्या समोर जर हा संदेश आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार होणार आहे तो पाहून तू स्वतः खुश, खूप आनंदित होणार आहेस. हो बाळा, विश्वातील सर्व शक्ती आधीच आपल्यामध्ये आहेत या ओळखण्याचा प्रयत्न करा. आपणच त्या ओळखायला चूक करतो आणि आपले आयुष्य पूर्ण अंधारामध्ये ढकलून देतो, कारण आपल्यामध्ये परमेश्वराने अशी काही ताकद दिली आहे, बळ दिले आहे, पण आपण योग्य ते वेळी त्याचा वापर करत नाही. कारण या ब्रह्मांडातील सर्व शक्ती तुझ्यामध्ये आहे बाळा, फक्त हे वेळीच ओळखायला शिक. कारण जर ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे तर बाळा स्वतःला खूप भाग्यशाली आणि बलवान समज. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ.